नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग अकरावी कला या शाखेतील विषय अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण भारतातील लोकसंख्या यातील उपघटक लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे याबाबत सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत की लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे किती आहे आणि कसे आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की यापूर्वी लोकसंख्येतील बदल ह्या घटकावर आपण सविस्तर अशी माहिती पाहिली होती, परंतु लोकसंख्याचे संक्रमणाचे किती टप्पे आहे तसे या व्हिडिओच्या माध्यमातून असं लक्षात येते की लोकसं लोकसंख्या संक्रमणाचे तीन टप्पे आहे, ते पुढील प्रमाणे आहे, ते पाहूया. लोकसंख्या संक्रमण या सिद्धांतात आर्थिक विकास आणि लोकसंख्या वाढी यामधील तीन टप्प्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे आणि देशातील आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो तेव्हा लोकसंख्यांचे तीन टप्पे मधून जाते, तर तीन टप्पे कोणते आहे ते आपण खालीलप्रमाणे पाहूया. तर पहिला टप्पा लोकसंख्येतील घटता दर. पूर्वी औद्योगिक व प्राचीन काळात आपण जर पाहिलं तर जन्मदर आणि मृत्यूदर या दोन्हीचंही प्रमाण जास्त होतं. म्हणजे या टप्प्यामध्ये देशामध्ये जो मृत्यूदर आणि जन्मदर होता हा सारखा होता. त्यामुळे सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा जर विचार केला तर लोकसंख्या वाढीची जे वृद्धी होती ते पाहिजे त्या प्रमाणात नव्हती. आणि जर उदाहरण पाहिलं तर जास्त प्रमाणात निरक्षरता, अंधविश्वास, दारिद्र्यता, रूढिवाद, वैद्यकीय सुविधा इत्यादीचा आपल्याला अभाव दिसतो. आणि एकोणीसशे एकवीस पूर्वी जा सर समावेश केला तर जो काही समावेश आहे तो आपल्याला लोकसंख्या संक्रमणाच्या पहिल्या टप्प्यामध्ये दिसून येते. कारण एकोणीसशे एकवीस या कालावधीमध्ये जे लोकसंख्या आहे या लोकसंख्येचा जो वाढीचा दर आहे तो आपल्याला घटताना दिसून येते. यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होताना दिसून येत नाही. म्हणजेच पहिल्या टप्प्यामध्ये लोकसंख्येतील दर हा घटत असताना दिसून येते हे आपल्या लक्षात येते. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात जाऊया.
दुसऱ्या टप्प्याचा जर विचार केला तर लोकसंख्याचा दर जो आहे तो वाढीवर आहे. कारण काय झालं की दुसऱ्या टप्प्यामध्ये औद्योगिक आणि आर्थिक विकासाचा दुसरा टप्पा सुरू झाला आणि त्यामुळे काय झालं की आर्थिक विकास होऊ लागल्यामुळे मृत्यूदर हा कमी झाला व जन्मदर वाढत राहिला. मग त्यामुळे काय झालं की जन्मदर वाढला आणि मृत्यूदर कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम लोकसंख्या वाढीवर झाला आणि लोकसंख्या वाढत गेली. कारण जन्मदर आणि मृत्यूदर यामध्ये जी तफावत होती ती मोठ्या प्रमाणात होती. आज या वाढत्या लोकसंख्यामुळे भारत हा विकसनशील देश बनला आणि भारताने मग काय केलं की जे काही तिसरा टप्पा आहे या तिसऱ्या टप्प्याच्या सुरुवातीला वाटचाल सुरू केली. म्हणजेच जे दुसऱ्या टप्प्यात जन्मदर होता तो कमी होऊन मृत्यू जन्मदर वाढला आणि मृत्यूदर कमी झाला असं आपल्याला इथं लक्षात येईल. आणि यातूनच मग भारताची वाटचाल ही तिसऱ्या टप्प्याकडे झाली आहे. तर तिसरा टप्पा कसा आहे आपण पाहूया. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये काय झालं की औद्योगिकरणाचं प्रमाण वाढलं, शिक्षणाचा विस्तार झाला, लोकांच्या राहणीमानामध्ये बदल झाला, यामुळे नवनवीन वैद्यकीय सुविधा आल्या, आर्थिक विकास झाला आणि शहरामध्ये मोठमोठे कारखाने सुरू झाले, शिक्षणाचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला. यामुळे आर्थिक विकासाबरोबर मग याचा परिणाम खरं म्हणलं तर जन्मदरावर झाला. जन्मदर वाढला आणि मृत्यूदर घटला. आणि या टप्प्यातच देशाचा जो काही विकास झालेला आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येते. कारण या टप्प्यामध्ये झपाट्याने मृत्यूदर कमी झाला आणि झपाट्याने जन्मदर वाढला. जो जन्मदर आणि मृत्यूदरामधला जर तफावत पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे या तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकसंख्या कमी व स्थिर अशी लोकसंख्या राहिली असंही म्हणायला हरकत नाही. तर आपल्याला अधिक माहितीसाठी पुढील कोष्टकावरून पाहता येईल की भारताचा जन्मदर आणि मृत्यूदर किती होता. तर एकोणीसशे एकमध्ये जन्मदर हा एकोणपन्नास पॉईंट दोन, मृत्यूदर हा बेचाळीस पॉईंट सहा. एकोणीसशे एकोणीसशे अकरामध्ये जन्मदर अठ्ठेचाळीस पॉईंट एक होता, मृत्यूदर सत्तेचाळीस पॉईंट दोन होता. एकोणीसशे एकवीसमध्ये जन्मदर शेहेचाळीस होता, मृत्यूदर शेहेचाळीस पॉईंट तीन होता. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये जन्मदर एकोणचाळीस पॉईंट नऊ होता, मृत्यूदर सत्तावीस पॉईंट चार होता. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये एक्केचाळीस पॉईंट सात जन्मदर होता, मृत्यूदर एकोणीस पॉईंट होता. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सदतीस पॉईंट दोन होता, मृत्यूदर पंधरा होता. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये जन्मदर बत्तीस पॉईंट पाच होता, मृत्यूदर पंधरा होता. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जन्मदर एकोणतीस पॉईंट पाच होता आणि मृत्यूदर नऊ पॉईंट आठ होता. आणि दोन हजार एकमध्ये जन्मदर अठ्ठावीस पॉईंट तीन होता आणि मृत्यूदर हा नऊ होता. आणि दोन हजार अकरामध्ये जन्मदर वीस पॉईंट सत्त्याण्णव होता आणि मृत्यूदर सात पॉईंट अठ्ठेचाळीस. यावरून असं दिसून येते की जन्मदर जन्मदर आणि मृत्यूदर यामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्यामुळेच मग जो काही लोकसंख्येचा विस्तार झालेला आहे, जे संक्रमण झालेलं आहे, हे संक्रमण जन्म आणि मृत्यूदराच्या प्रमाणात तफावत असल्यामुळे आपल्याला दिसून येते. असं आपण ही ही माहिती या तक्त्यावरून पाहिली की जन्मदर आणि मृत्यूदरामध्ये कुठल्या प्रकारची तफावत आहे, तर आपल्याला इथे या तक्त्यावरून हे लक्षात आलं. तर अशा प्रकारे संक्रमणाच्या तीन टप्प्यानंतर भारतातील जन्मदर आणि मृत्यूदर याचीसुद्धा माहिती आपण या तक्त्याद्वारे सविस्तर अशी पाहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो भाग अभ्यासला ते म्हणजे लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे. तर तीन टप्पे आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा. या तीन टप्प्याचा सविस्तरपणे अभ्यास पाहिला तर या माध्यमातून आपल्याला जो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो गृहपाठ विचारला जातो तो म्हणजे लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विचारला गेलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि माझी रजा घेतो.